भावांनो, तुम्ही लबाडकी हा शब्द कधी ऐकलेला आहे का? हे तर प्रत्येकाने शब्द ऐकलेला असेल. आता समजा आपलं काही काम असलं, समजा आपण एखाद्या काही कामामध्ये व्यस्त असलो, समजा अभ्यास असो किंवा एखाद्या क्लासेसमध्ये आपण लेक्चर अटेंड करत असतो, समजा कॉम्प्युटर असेल, इतर वगैरे वगैरे. तर एखादा फोन करतो आणि तो समोरचा व्यक्ती काय म्हणतोय, का रे लय लबाडकी करतो रे तू मैत्रीण आल्यापासून. दुसराच डाऊट आपल्यावर हे व्यक्ती पकडत असतात. तर याच लबाडकीवर मी आज बोलणार आहोत, ते पण कथेच्या माध्यमातून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं का भावांनो, आणि चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचं घंटीचं बटन दाबा आणि लाईक करायला विसरू नका व्हिडिओला बरं का, आणि शेअर करा हा व्हिडिओ आणि कमेंट करा. तर सुरुवात करूया आपल्या या व्हिडिओला आणि कथेला पण. Stay tune. हाय भावांनो, मी आहे दिलीप मिसाळ. स्वागत करत आहे दिलीप मिसाळ रेलगावकर या यूट्यूब चॅनलवरती. तर सुरुवात करूया आपल्या कथेला. तर भावांनो, लबाड कावला आणि कोला. एकदा कावळा हे खूप काही सारं पुरी घेऊन पळाला एका मुलाच्या हातातून. त्याला काय म्हणतात, जसे मी वाकड्या तिकड्या शब्दात मी तुम्हाला गोष्ट सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तो कोल्हा पुरी घेऊन पळतोय आणि पुरी घेतली तर तो काय करतो, झाडावर बसतो आणि खायचंच तर तो काय करतो, मधामधी कोल्हा येतोय. कोल्हा म्हणतो, अरे कावळोबा दादा, कावळोबा दादा, तू लय छान गाणं गातोस रे, खूप गोड आवाज आहे. माणूस काय म्हणतोय, चला भो, एखादा व्यक्ती आपला तारीफ करत असेल तर मग याच्यात आपल्याला काय शंका आहे. मग तो कावळा म्हणतोय, बाबा ठीक आहे. आता तो मग तो कावळा काय करतोय, <laughs> विचार करतो मनातल्या मनात, ह्यो काहीतरी याच्या मनामध्ये काहीतरी वेगळं तर नसेल चालू ना, काळं निळं. कोल्हा म्हणतो, काय विचार करता तुम्ही कावळे दादा? अहो तुमच्या ज्या गाणं आहे त्या गाण्यानं मी, त्या गोड सुरांनी मी अहो भारून आलो आणि माझं मन इथपर्यंत घेऊन आलंय. माझे पाय तुमच्या गाण्याच्या आवाजाने इथपर्यंत थिरकले हो, आणि मला राहवल्या गेलं नाही. आता मग कावळ्याच्या मनात ही शंका आता लबाडकी पणाने का म्हणा हो, ती दूर झालीच समजा बरं का. पण तर दूर झाली समजा. तर मग काय झालं? आता एखाद्या विचाराला आपण काय करतोय? आता समजा एखादा मित्र खूप आपलं तारीफ करायला लागला, तर आपण काय करतो? त्याच्यासाठी आपण गाणं म्हणतोच ना. मग कावळ्याच्या पण मनात ते चाललं, चला बुवा आपण काहीतरी गाणं म्हणावं. सोडली त्यांना पुरी खाली. मग कोल्याची काय, कोला मग तो पुरी हिसकून घेऊन पळाला. मग कावळ्याचं काय, काव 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 चालू झाली. <laughs> तसंच एखादा मित्र काय करतो, खूप आपल्यासोबत मित्रता करतोय आणि आपण एखादं समजा आता बाय चान्स काहीतरी झालं आपलं, समजा आपल्याला काहीतरी काम करायचं असलं, तर मग काय होतं, ती समोरची व्यक्ती काय करते, आपल्याला कोणत्या न कोणत्या तरी जाळ्यात फसवण्याचा प्रयत्न करते, काही न काहीतरी आरोप लावते. याला काय म्हणतात? लबाडकीपणा. म्हणून म्हणतो भावांनो, कोणी कोणासोबत असं लबाडकीपणा करू नका बरं का. ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि जसं कावळा इतरांसोबत लबाडकीपणा करत होता, पण कोल्ह्याने त्याची चतुराई दाखवली. कारण की का, आपण दुसऱ्यासोबत लबाडकीपणा करतोय, तर मग आपल्यासोबत कोणी कोणी धोका देऊ शकतो भावांनो. बरेचसे लोक येतात लाईव्हवरती, माझ्यावर भलते सलते आरोप लावतात, पण काही न काही देव माणसं असे असतात की त्याला शिक्षा देतातच. म्हणून म्हणतो भावांनो, चुकूनही कोणी कोणावर आरोप लावू नका. त्याच्या जवळून बघा, लांबून नका बघू. जवळून त्या व्यक्तीचा अनुभव बघा. नुसतं ऑनलाईनना काही होत नाही आहे. जवळून तो व्यक्ती बघायचा, तो व्यक्ती कसा आहे काय नाही, आणि तो लबाडकी करेलच का आपल्यासोबत? काही न काहीतरी त्याच्या सोबत काहीतरी रिजन असू शकतं, काहीतरी कारण असू शकते. याचा तुम्ही विचार करायला पाहिजे भावांनो. समजलं का? <laughs> म्हणून म्हणतो भावांनो, लबाडकीपणा सोडा आणि इमानदारीच्याने कामाला लागा. देव तुमचं पण भलं करेल आणि तुम्ही पण स्वतः भलं वसाल. तर ह्या चातुर कावळ्याच्या गोष्टीने तुम्ही हे शिकलाच असाल की लबाडकी काय मागात आपल्याला पडू शकते. तर हे समजून घ्या. भेटूया भावांनो नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय बाय.